आपली जीभ हा आपल्या शरीर शरीराचा असा अवयव आहे की थोडे दिवस झाले की त्याला काहीतरी चमचमीत खायची इच्छा होते. चला तर म्हटलं आज भाजीमध्येच काहीतरी चमचमीत प्रकार बनवूया. तर मी इथे आंबट गोड वरण बनवलेलं आहे. मला म्हणजे खूप आवडतं हे आंबट गोड वरण. तर त्यासाठी मी इथे दोन वाट्या डाळ घेतली आहे. मी इथे पाच लोकांसाठी बनवते म्हणून डाळ दोन वाट्या घेतलेली आहे. आता ही डाळ जी आहे ती आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ स्वच्छ धुतली की कुकरमध्ये पाणी गरम करायला अगोदरच ठेवलं होतं. त्या पाण्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची, थोडंसं हिंग आणि एक मीडियम आकाराचा टोमॅटो जो असतो ना तो बारीक चिरून घेतला होता आणि यामध्ये तो घालायचा. म्हणजे आपण जेव्हा फोडणी घालतो वरणाला तेव्हा आपल्याला टोमॅटो परतायचा त्रास वगैरे होत नाही. आणि त्यामध्ये थोडंसं तेल घालून ही डाळ घालायची आहे. आता टोमॅटो यामध्ये टाकण्याचा अजून एक फायदा आहे. लहान मुलं जेव्हा ही वरण खातात तेव्हा ते टोमॅटो निवडून टाकतात, तर यामध्ये टोमॅटो पूर्णपणे गाळ होतं, त्यामुळे निवडून टाकण्याचा तर काही प्रश्नच नाही आहे. तर हे झाल्यानंतर आपण याचं झाकण लावून दोन शिट्ट्या काढून घेऊया. दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये हे वरण छान गाळ होऊन जातं. शिट्ट्या होईपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊयात. मी इथे थोडीशी चिंच आणि थोडासा गूळ घेतला. आता हे आपल्याला पंधरा ते वीस मिनिटासाठी भिजत घालायचं आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही गरम पाणी टाकून भिजत घालू शकता, म्हणजे ते पाच मिनिटातही भिजलं जातं. आणि इथे एक मीडियम आकाराचा कांदा घेतला आहे, तो बारीक चिरून घ्यायचा. आता कांदा जेवढं बारीक चिरता येईल तेवढं बारीक चिरायचा, जेणेकरून आपल्याला परतायला त्रास होणार नाही. तर अशा पद्धतीने मी हा कांदा चिरून घेतलेला आहे. आता कढीपत्ता घेतला आहे आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्या, त्या पण बारीक चिरून घ्यायच्या. कोथिंबीर घेतली, कोथिंबीर पण बारीक चिरून हे जे बाकीचं मटेरियल आहे ते आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. तर इथे खलबत्त्यामध्ये अद्रक, लसूण आणि खोबरं घेतलं आहे, हे छान असं ठेचून घ्यायचं आहे. अद्रक सोलून घ्यायची आहे आणि याचे तुकडे करून ठेचून घेऊयात आपण. याचा ठेच बिना मिरचीचा याचा ठेचा बनवून घ्यायचा आहे असं म्हणू शकतो आपण. तर आता हे ठेचून मी घेतलेलं आहे. चला तर आपण आता फोडणी घालून घेऊया. ते तोपर्यंत इथे वरण शिजलं होतं, हे घोटून घेतलं म्हणजे जेणेकरून ते एकजीव होईल. आता इथे कढई तापत ठेवली आहे. कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचं. आता तेल तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण मला तरीवाला नको होतं तर मी दोनच चमचे तेल घातलं आहे. तुम्हाला जर तरी पाहिजे असेल तर थोडंसं जास्त तेल घाला किंवा नसेल पाहिजे तर कमी पण घालू शकता. तेलामध्ये जिरे मोहरी तडतडून घ्यायचे, त्यामध्ये आपण ज्या हिरव्या मिरच्या बारीक केल्या होत्या त्या घालायच्या आणि कढीपत्ता घालायचा. हे छान परतलं की यामध्ये आपण जो बारीक चिरलेला कांदा होता तो घालून घ्यायचा. कांदा पण छान लालसर होऊ द्यायचा.
आणि याला छान थोडासा लालसरपणा आला की आपण जी खोबरं, लसूण आणि आल्याची पेस्ट बनवून घेतली होती ती यामध्ये घालून घेऊयात. म्हणजे याच्यासोबतच ती पण परतली जाईल, त्याचा पण कच्चेपणा जो आहे तो निघून जाईल. तर यालाही आपण दोन मिनिटभर परतून घेतलेला आहे. आता यामध्ये घाल थोडेसे कोरडे मसाले घालून घेऊयात. जे ते यामध्ये घालायचे आपल्याला हळद, अर्धा चमचा हळद घातली, कारण आपण वरणामध्ये शिजताना पण हळद घातली होती. एक चमचा लाल तिखट घालायचं, एक चमचा कांदा लसूण मसाला घालायचा. हा कांदा लसूण मसाला तर घालायचाच घालायचा. एक चमचा धना पावडर घातली आहे आणि एक अर्धा चमचा किचन किंग मसाला घालायचा. किचन किंग मसाला ऑप्शनल आहे. हे छान परतल्यानंतर आपण जे चिंचगुळाचं पाणी करून घेतलं होतं ते यामध्ये घालायचं आहे आणि याला छान असं पाच ते सहा मिनिट परतू द्यायचं. म्हणजे याला एवढं छान तेल सुटतं, पाहू शकता तुम्ही इथे या मसाल्यांना तेल सुटलेलं आहे. तर आपण इथे आता या स्टेजला इथे छान तेल सुटलं की यामध्ये शिजलेली डाळ घालून घेणार आहोत. डाळ घालून घेतली की छान असं मिक्स करून घ्यायचं याला आणि यामध्ये गरजेनुसार गरम पाणी घालायचं आहे. आता ही डाळ मी अशीच दोन ते तीन मिनिट शिजू दिली. तर आता इथे शिजली आहे, म्हणजे परतली गेली आहे. यामध्ये आपण गरजेनुसार गरम पाणी घालून घेऊयात. आता इथे व्यवस्थित मिक्स करायचं. जे म्हणजे तुम्हाला वरणाची कन्सिस्टन्सी कशी आवडते, घट्ट की पातळ, त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. आता इथे मला आंबट गोड वरण जे आहे आम्हाला मीडियम आवडतं, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. तर मी अशा पद्धतीने ते पाणी घालून घेतलं. पाहू शकता भाजीची कन्सिस्टन्सी. तर इथे हे झाल्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर इथे मस्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात आणि मिक्स करूया पुन्हा एकदा आणि याला एक छान याची उकळी काढून घेऊयात. याला छान असा कट येऊ द्यायचा आहे. तर मस्त आपलं वरण जे आहे ते उकळलेलं आहे. या वरणाला तुम्ही भात, पोळी कशासोबतही खाऊ शकता, अप्रतिम लागतं. तुम्ही जर दोन पोळ्या खात असाल तर एक पोळी नक्कीच जास्त खाल असं वरण जर बनवाल. तर आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरायचं नाही आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला तर बिलकुल विसरायचं नाही. आणि पुढची नेक्स्ट नेक्स्ट रेसिपी तुम्हाला काय पाहिजे आहे हे पण मला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर वरण कसं झालं आहे मला सांगा आणि टेस्ट तुम्ही पण ट्राय करा आणि टेस्ट करून मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे अशा पद्धतीचं वरण आपलं तयार आहे. एकदम भारी बेत झाला होता रात्रीचा. सगळे छान म्हणत होते की वरण खूप छान झालं होतं म्हणून. तर करा तुम्ही पण ट्राय करा आणि भेटूया अशाच एक नवीन रेसिपीमध्ये. तर आज आजच्या रेसिपीमध्ये बाय.